नमस्कार मित्रांनो, तुमच्यासाठी खूप सुंदर अशी साईट घेऊन आलेलो आहोत. खूप मोठी साईट लातूर मधील औसा रोड येथे होत आहे. तर यामध्ये कलेक्टर ऑफिस मार्फत मंजूर सातपाणी कलेक्टर नगर यांचे फायनल अप्रुव्हल लेआउट आपण यामध्ये आणलेलो आहोत. तुम्ही पाहू शकता समोर असलेली खूप सुंदर अशी साईट आपण घेऊन आलो. त्वरित घर करून राहण्यासारखी यामध्ये ठिकाण आहे. आहेत रस्ते तीस व चाळीस साठ फुटाचे रुंदीचे प्रशस्त रस्ते यामध्ये आहेत. तुम्ही पाहू शकता समोर दिसत असलेला हा तीस फुटाचा रोड आहे. यामध्ये वृक्ष लागवड पण केलेली आहे. खूप मोठे झाड पण आहेत यामध्ये. यामध्ये आमराई चे झाड आहे, खूप सुंदर केशर झाड वगैरे लावलेले आहेत. एक एकर नियोजित इंग्लिश स्कूल साठी जागा पण यामध्ये दिलेली आहे. सर्व आपले रस्ते आहेत आणि डांबरीकरण केलेले आहेत. आपण प्रत्येक प्लॉटच्या समोर एक झाड लावलेलं आहे. प्रत्येक प्लॉटच्या समोरच्या बाउंड्री लेफ्ट या राईटच्या दोन्ही बाउंड्रीच्या समोर आपण दिलेले आहे. हे तुम्ही पाहत असलेला हा आहे चाळीस फुटाचा रोड आहे. आणि या सेपरेट आपल्या या साईटसाठी आपण स्वतंत्र डीपीची सुद्धा व्यवस्था यामध्ये केलेली आहे. आपली बाजूला पाहत असलेली सुंदर होत असलेली वस्ती आहे. नवीन होणाऱ्या रिंग रोडच्या आत नवीन रिंग रोडच्या आत हे दोन किलोमीटरच्या अंतरावर आहे, जे पेठ आणि नांदेड रोड रिंग रोडला जोडत आहे. आपल्या नवीन होणाऱ्या क्रीडा संकुल जे की आपल्या विभागीय क्रीडा संकुल होत आहे ते कव्याला होत आहे. ते कव्याच्या आपल्या साईडहून एक ते दीड किलोमीटरच्या अंतरावर ही साईड आहे. तर आपण पाहू शकतात की आपल्या साईडमध्ये डांबरीकरण, ड्रेनेज, लाईट, पाण्याची सुविधा व खूप मोठमोठे झाडं सुद्धा आपण आपल्या साईडवर खूप मोठ्या प्रमाणात झाडाची वृक्ष लागवडही चालू केली आहेत. कमीत कमी दोन हजारच्या जवळपास झाडाची वृक्ष लागवड आपण चालू केलेली आहे. जवळपास आपण दोन एकर गार्डनसाठी मोकळी जागाही यामध्ये सोडलेली आहे. नियोजित गणेश मंदिर यामध्ये आपण करतोय. यामध्ये गार्डन व झाडासाठी पाण्याची सोय सुद्धा आपण यामध्ये करणार आहोत. आपल्या ह्या साईडच्या चारी बाजूने आपण कंपाऊंड वॉल सुद्धा यामध्ये केलेले आहे. यामध्ये आपण दोन्ही साईडने साठ फुटाचा रोड व चाळीस फुटाचा रोड या दोन्ही साईडने आकर्षक प्रवेशद्वार सुद्धा यामध्ये सोडलेला आहे. यामध्ये तुम्ही पाहू शकता ड्रोन अकॅडमी, डिफेन्स अकॅडमी एक किलोमीटरच्या आत आहे. क्रीडा संकुल आपल्या दोन किलोमीटरच्या आत आहे. स्वामी रामनाथ तीर्थ आपल्या तीन किलोमीटरच्या अंतरावर आहेत. म्हणजे हायवे पासून अगदी जवळ असलेली ही साईट आहे. तर तुम्ही आपल्या या एकदा साईडला व्हिजिट करा, तुम्हाला पसंत असलेला प्लॉट बुक करा. यामध्ये तुम्ही पाहू शकता दीड ते दोन फुटावर आपल्याला त्याचा मुरुम आहे. तर यामध्ये हायवे पासून अगदी जवळ आहे. तर लवकरात लवकर आपल्या दिलेल्या नंबरवर कॉल करा आणि आमच्याशी संपर्क करा. धन्यवाद.